नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. श्रीगोंदा बाजार लेंडी नालाजवळ एक उसाचे ट्रॅक्टर भरलेला येत असताना दोन दुचाकी समोर आलेले ट्रॅक्टर चालक याने ब्रेक दाबले, परंतु गतिरोधक व चढ असल्यामुळे ट्रॅक्टर जागेवर फिरला. त्यामुळे जवळच असणाऱ्या घराकडे गेला, परंतु पलटी झाला असता तर मोठी जीवितहानी झाली असती. परंतु ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या प्रसंग अवधानामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांनी बायपासचा वापर करावा अशी मागणी होत आहे.
सरळ सरळ दिसतोय ट्रॅक्टर, काहीच झालेलं दिसत त्या पलीकडे. नको बाबा, मागून काढा ना.
घेतले.
श्रीगोंदे शहरातील आंघोळीचं
पत्रकार साहेब, चांगली मोठी बातमी.
आणि मोटरसायकल वाचवून ते म्हणतो की मग मोटरसायकलवाल्याला वाचवाय गेलो म्हणून गाडी इकडे घातली. मग घरातली माणसं मारायला ह्याला परवानगी दिली का?
ट्रॅक्टर आमच्या घरात शिरला.
हा ऊसाचा ट्रॅक्टर दोन टायले आहेत ह्याला, हा आमच्या घरामध्ये घुसला असता. मग प्रशासनाने ह्याला RTOचा परवाना काय आहे, परवाना आहे का ह्याला? ह्याच्यावरती काहीतरी पोलीस नियंत्रण वगैरे पाहिजे का नाही? हा आमचे घरं बिरं पडल्याच्या नंतर मग हा का हे आम्हाला भरपाई द्यायला येणार का? आमच्या घरात माणसं इथं जर माणसं घरात बसल्या ठिकाणी जर हा ट्रॅक्टर घरात घुसून पडला असता तर माणसं मेल्याच्या नंतर ही भरपाई द्यायला येणार आहेत का?
कधी झालं?
हा.
कधी झालं?
काय म्हणले?